पद्धतीनं आदेश काढून पाणी पुरवठा केला जातोय. जवळपास एक हजारपेक्षा बोगस कनेक्शन गेल्या यादी जी आहे ती पाणी पुरवठा विभागात पडले, कारवाई मात्र होत नाही. ही यादी समोर आहे, ही महापालिकेत यादी पड पडलेली आहे, पण कारवाई अधिकाऱ्यांच्याकडून होत नाही. त्या संदर्भात
आजच्या बैठकीमध्ये अशा पद्धतीनं ज्या काय अनियमितता असतील त्या अनियमिततांना दुरुस्त करण्याबद्दलच्या सूचना आम्ही दिल्या आहेत. माझी विनंती आहे की ती यादीसुद्धा आमच्याकडे द्या. जर ती यादी चुकीची असेल तर तात्काळ कारवाई आजच्या बैठकीच्या अनुषंगानेच आम्ही निर्देश देतोय.
महापालिकेकडे ही यादी आहे.
आज द्या, लगेचच्या लगेच आपण सुधारणा करू त्याच्यामध्ये.
आपण बैठकीमध्ये म्हटला की कोल्हापूरच्या संदर्भातली एकही पॉझिटिव्ह बातमी येत नाही, त्याची खंत वाटते. आम्हाला देखील या बातम्या दाखवताना खंत वाटते, कारण आम्ही ज्यावेळी कॅमेरे घेऊन जातो त्यावेळी लोक येऊन सांगतात की आम्हाला हे हे प्रॉब्लेम आहेत. एका ठिकाणी दहा लोक गोळा होतात, रस्ते व्यवस्थित नाहीत, खड्डे सगळीकडे पडलेले आहेत. पॉझिटिव्ह बातम्या आम्ही कशा द्यायच्या जर काही पॉझिटिव्हच कोल्हापुरात घडत नसेल तर?
पॉझिटिव्ह बातम्या म्हणजे कोल्हापूरचं आगळं वेगळं असं महत्त्व आहे, त्यामुळे या सगळ्या कोल्हापूरच्या महत्त्वाला वाढवण्यासाठी महानगरपालिकेनं इथं राईट सर्व्हिसेस देणं अपेक्षित आहे. या राईट सर्व्हिसेस देण्यामध्ये ज्या पद्धतीनं थोड्याशा अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे असेल, हलगर्जीपणामुळे असेल, ज्या काही चुका होत होत्या त्या सगळ्या दुरुस्त करण्यासाठी आम्ही सगळ्या मंडळींची सुद्धा जबाबदारी तेवढीच आहे. आज आमच्या सर्वच प्रमुख मंडळींनी, आमदार महोदयांनी सुद्धा याबद्दलच्या सूचना दिलेत आणि त्याचे रिझल्ट्स आपल्याला निश्चितपणाने मिळतील.
गेल्या गेल्या
झालेली वाताहत भरून काढण्यासाठी ॲक्शन प्लॅन
मनपाच्या जागेवर बांधकाम
साहेब
तयार केलाय.
बांधकामं विकल्याचा आरोप केला विद्यमान आमदारांनी. मनपाच्या जागेवर बांधकामं करून ठेकेदारांनी परस्पर विकल्याचा आरोप केला, याबद्दल काय आपण कारवाई करणार आहात?
आज आपण दोन गोष्टींबद्दलची स्पष्टता सांगितलेली आहे. ज्या पद्धतीने डी पी प्लॅनमध्ये जे ओपन स्पेसेस आहेत ते ओपन स्पेसेस आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीनं सगळ्या सुविधांसाठी ओपन ठेवले पाहिजे आणि दुर्दैवानं अशा दुर्लक्षामुळे असेल, अन्य कारणामुळे असेल, जर अशा ठिकाणी काय अतिक्रमण झालं असेल तर ते अतिक्रमणसुद्धा काढण्याबद्दल कायदेशीर कारवाई आणि त्याच्याबद्दल आठ दिवसाचा ॲक्शन प्लॅनमध्ये त्या सगळ्या कारवाई करण्याबद्दलची आपण सूचना दिली.
पण बिल्डिंग उभारत असताना सुद्धा लक्ष जात नाही, याच्यासारखं दुर्दैव काय?
या सगळ्या गोष्टींना काही आम्ही मंडळीसुद्धा जबाबदार आहोत. म्हणजे आम्ही याचा अर्थ राजकीय मंडळी असू, कारण आमच्यासुद्धा जबाबदारी आहेत की लोकांना आम्ही सगळ्या पद्धतीने योग्य मॉनिटरिंग करणं हे आमचं कर्तव्याचा भाग आहे. पण त्याच्यातल्या सुधारणा होतील, शहराला अपेक्षित असणारं विकासाचं सगळं काम करण्याची जबाबदारी आम्ही आजच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं घेतलेली आहे.
अधिकारी सुद्धा चोऱ्या करताना सापडलेत, अधिकारी चोऱ्या करताना सापडलेत असा आरोप केला गेला विद्यमान आमदारांनी. अधिकाऱ्यांच्या या संदर्भात कारवाई होणार का पांघरून घालणार?
मी आज तुम्हाला सांगतो, आज आयुक्त मॅडम इथं आहेत, प्रेसला सुद्धा आहेत आणि याच्यापूर्वी सुद्धा आदरणीय क्षीरसागर साहेब आणि आदरणीय अमल महाडिक साहेब सुद्धा या दोघांनी सुद्धा त्या सगळ्या आमच्या इन्स्ट्रक्शन्सला संमती दिलेली आहे. पाणी पुरवठ्यामधले दोषी, बांधकामामधले दोषी, छोट्या मोठ्या लोकांना त्रास देणाऱ्या आणि साधारणतः सामान्य नागरिकाला ज्याने ज्याने विनाकारण नाडला असेल त्या प्रत्येकाच्यावरती कठोर कारवाई होईल आणि त्याचे रिझल्ट दिसतील. चुकीचं काम करण्याचं धाडस या महानगरपालिकेतला एकही सामान्य कर्मचाऱ्यापासून अधिकारी करणार नाही, एवढा निर्धार आणि एवढ्या निश्चितपणानं कमिटमेंट आम्ही आजच्या आढावा बैठकीतून देतो.
गेल्या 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 साहेबांनी म्हटला ड्रेनेज घोटाळ्यामुळे कोल्हापूरची टक्केवारी राज्यभरामध्ये गेली होती.
आठवड्यामध्ये साहेब
आयुक्त मॅडमांनी अठ्ठेचाळीस तासाचा अहवाल मागून कारवाई करण्याचं काहीतरी आश्वासन दिलं होतं. त्या कारवाई संदर्भात काय झालं? नानांनीच तो अहवाल ड्रेनेज घोटाळा बाहेर काढला होता,
त्याच्यावर आपण डीई केलेले आहे संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांवर आणि सस्पेन्शन पण केलेले आहे जे इन्व्हॉल्ड होते. एफ आय आर पण दाखल केलेली आहे.
पण तो तपास कुठं आलाय आतापर्यंत?
काय
या संदर्भात महापालिकेकडून
तपास तपास कुठपर्यंत आला?
कारण तपास पोलिसांना तो
काय कारवाई झाली त्या संदर्भात?
ऑलरेडी आपण त्यांना सस्पेंडेड केलेले आहे ना.
कंत्राटदार मिळत नाही,
हां,
संबंधित जे इंजिनियर्स होते त्यांना सगळ्यांना सस्पेंड केलेले आहे आणि डीई पण त्यांच्या केलेली आहे.
पोलिसांना पण तो कंत्राटदार मिळून येत नाही.
सिनियर ऑफिसर्स आहे त्यांचे डी डीई आपण शासनाला पाठवलेले आहे.
पण जे अधिकारी दोषी सापडले आहेत त्यांच्यावरती महापालिकेकडून पोलिसांकडे गुन्हा नोंदवला जाणार आहे का? कारण काही अधिकाऱ्यांवरती बोगस सह्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतंय की मॅडम बरोबर आहे त्यांचं म्हणणं.
ते पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे सर.
कंप्लेंट झाली आहे काय?
नाही नाही महापालिकेकडून कोणता तक्रार झाली आहे का?
नाही नाही, अधिकाऱ्यांवर नाही सर, कॉन्ट्रॅक्टरवर आपण गेलेले आहे.
माझं म्हणणं की अधिकाऱ्यांच्यावरती राहू देत, परंतु कॉन्ट्रॅक्टरवरती जर झालं त्याच्यात दोषी अधिकारी असले तर त्यांच्यावरती करा ना. काय माझं म्हणणं काय होतंय, बऱ्याच वेळा असं होत असतंय, सगळ्यात छोटा घटक असतो त्याच्यावरती कारवाई केली की आमचा प्रश्न सुटला.
महापालिकेकडून जे दोषी अधिकारी सापडले त्यांच्या विरुद्ध महापालिकेकडून काही गुन्हा नोंद झालाय का?
मला असं वाटतं की जो वरिष्ठ आहे त्याला पहिल्यांदा ज्यावेळी आपण बोलू त्यावेळी आपोआपच तो सगळीकडे पर्क्युलेट करेल की असं चुकीचं करता कामा नये.
साहेब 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 चौकशी करणारे अधिकारी पण ह्यांचेच आहेत, महापालिकेचेच आहेत, त्यामुळे थोडासा त्यामध्ये काय झालंय की नाही हा सामान्यांना प्रश्न पडतो.
आणि मला वाटतं तशा पद्धतीने त्या सुधारणा करायला लागली तर करा. मी आता तुमच्यासमोर आयुक्त मॅडमना सांगतो की त्याच्यात सुधारणा करून जर काही कारवाई करायला लागत असेल तर मॅडम आपण करायला पाहिजे.
झाले झाले घोटाळा झालाय तेच ना, ते समोर येत नाही ना ते चौकशी.
घोटाळा झालाय मान्य आहे, तर महापालिकेतले जे जबाबदारी अधिकारी आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा का नोंदवला जात नाही महापालिकेच्या पातळीवरती?
साहेब साहेब दुसरा प्रश्न असा होता, गेल्या दोन दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी क्षीरसागर साहेबांनी एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये पण अधिकाऱ्यांना फायर करण्यात आलं होतं, पूर्ण कामाचा त्यांचा लेखाजोखा केला. क्षीरसागर साहेबांनी असं म्हटलं होतं की हक्कभंग देखील आणलं जाणार, की आता हक्कभंगापर्यंत जायला लागलेलं आहे, म्हणजे अधिकारी खरंच काम करतात की नाही, काय नेमकं कुठं चुकतंय ते गणित?
नाही, माझं म्हणणं असं आहे की महानगरपालिकेच्या कामकाजामध्ये ज्या पद्धतीची शिस्त लागायला पाहिजे त्यासाठी प्रशासकीय बॉडी पाहिजे. आमदार महोदय, मंत्री महोदय या सगळ्या मंडळींनी फक्त इन्स्ट्रक्शन्स करायचे, फंड्स द्यायचे, या सगळ्या गोष्टी असतात. दुर्दैवानं मधल्या टप्प्यामध्ये दोन वर्ष तीन वर्ष बॉडी नसल्यामुळं सुद्धा थोडंसं इथलं कामकाज हे सगळंच्या सगळं प्रशासकीय पातळीवरती झालं. त्यामुळेच क्षीरसागर साहेब त्या दिवशी जे बोलले ते उद्वेगानं बोलले आणि तो बरोबर मुद्दा आहे. पण आता आजच्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीच्या आम्ही सगळ्या सूचना केल्या त्याचा उपयोग निश्चितपणानं कोल्हापूर महानगरपालिकेच्या सगळ्या कामकाजाला गतिमान करण्यामध्ये निश्चितपणानं होईल.
पण शाळांना परिपत्रक असं गेले की आजपासून ती पाहायला मिळणार. अनेक शाळेंचे विद्यार्थी सकाळी दहा वाजल्यापासून आपल्या शाहू पॅलेसच्या इथं थांबले होते, पण ती वाघनखं काय सुरू झालेली नाही. मुख्यमंत्र्यांची तारीख मिळत नाही का सोयीप्रमाणे त्याचं उद्घाटन
नाही नाही, मुख्यमंत्र्यांचा दोन तारखेला दौरा अपेक्षित होता आम्हाला, परंतु ती वेळ झाली नाही. पण त्याच्याबरोबर ही थोडीशी अशी म्हणजे मुलांना बोलवलं असताना प्रवेश मिळाला पाहिजे होता, पण थोडंसं काय नेमकं काय बघायला पाहिजे आपण बघून जाऊ.
नाही. शिक्षण विभागानं परिपत्रक सुद्धा काढलेलं नाही आहे, कारण सहा शाळेची लहान लहान विद्यार्थी आणि ती प्राथमिक आहे.
माहिती पण सर.
समन्वयाचा अभाव असला तर तो तात्काळ आम्ही त्याला सूचना देऊ, कारण अपेक्षित असं आहे की मुलांना या सगळ्या वाघनखां बघण्यासाठीचा जे काय आपण बोलवतोय त्यावेळेला त्याचं नियोजनही पाहिजे आणि आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप प्राऊड फिलिंग अशा पद्धतीचा तो एकूणच कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे त्याच्या नियोजनात काय अजून अनियमितता असतील तर तात्काळ आम्ही आताच्या आता ह्या बैठक आटोपल्यानंतर सूचना देतो.
साहेब, राज्य साहेब राज्याच्या सरकारी रुग्णालयांमध्ये साफसफाईवरून दुरास्ता आहे. रुग्णालय रुग्णांकडून यावर संताप व्यक्त केला जातो. एकशे तीस कोटींचा निधी मंजूर झाला, पण साफसफाई अद्याप झालेली नाही अशी परिस्थिती अनेक ठिकाणी.
राज्यातल्या आरोग्य व्यवस्थेतल्या स्वच्छतेच्या बद्दलचं जे काही टेंडर काढायचा विषय आहे, पूर्वी एक टेंडरच्या संबंधातला काही कोर्टात विषय होता, त्या कोर्टातल्या विषयाला एका बाजूला उत्तर देणं आणि दुसऱ्या बाजूला स्थानिक स्तरावरती या सगळ्याच्या ऑर्डर्स काढण्याबद्दल आपण सूचना दिली,
पण रुग्ण पण रुग्णालयामध्ये अनेक आता कोल्हापूरपासून अनेक ठिकाणपासून जर परिस्थिती पाहिजे तर ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा हीच परिस्थिती, नागरिक जे आहेत ते संतापलेले आहेत.
त्याच्याबद्दल आपण सूचना दिली आहेत. पूर्वीच्या कामामध्ये ज्या काही अनियमितता त्रुटी होत्या त्यासाठी सुधारित पद्धतीनं टेंडर्स काढतोय आपण, कारण एका बाजूला क्वालिटी मेडिसिन, क्वालिटी मेडिसिनबरोबर स्वच्छता ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे मॅनपॉवर, स्वच्छता, क्वालिटी मेडिसिन आणि मग सर्व्हिसेस यासाठी आमचा जो काय आग्रह आहे त्याचा रिझल्ट तुम्हाला पुढच्या दोन महिन्यांमध्ये दिसेल.
गाळे गाळेधारकांच्या थकीत भाड्याचा एक प्रश्न आहे, तो मागच्या काही दिवसापूर्वी तुमच्यापर्यंत पण आलेला होता.
साहेब, शेवटचा प्रश्न, आरोग्य विभागात ज्या पद्धतीने कारवाई झाल्या काही
काय?
गाळेधारकांच्या थकीत भाड्याचा जो प्रश्न होता त्या संदर्भातला एक जी आर काढणं आवश्यक आहे.
साहेबांच्याकडे प्रलंबित आहे तो प्रस्ताव, प्रलंबित साहेबांच्याकडे प्रलंबित.
हां,
जी आर त्या संदर्भातला, कारण संभ्रम अवस्था अजूनही त्या सगळ्या संदर्भात आहे आणि नवीन परवाने मिळत नाही आहेत त्यांना.
त्याच्याबद्दल उपमुख्यमंत्री महोदयांकडे प्रस्ताव गेलेला आहे नगरविकास मंत्री म्हणून, त्या प्र-, त्याची जे काही निर्णय लागेल त्यानंतर त्याच्यात मार्ग निघेल.
साहेब, शेवटचा प्रश्न, आरोग्य विभागात आपण जे कारवाईचा धडाका लावला राज्यभर, त्या तुमच्या पक्षाने कामाला लागले, तशा पद्धतीने महापालिकेत कारवाईचं स्वरूप दिसेल का पुढच्या?
आज दोन्ही आमदार महोदयांनी ज्या पद्धतीने इथं काही इन्स्ट्रक्शन्स दिले त्याचा रिझल्ट तुम्हाला पुढच्या आठ दिवसांमध्ये एवढा चांगला दिसेल की निश्चितपणाने लोक आपल्या सगळ्यांना त्याच्यामध्ये एक.